जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये हावेरीचे अभियंता आणि बेंगळुरूतील रहिवासी भरत भूषण वय एक्केचाळीस यांचा समावेश आहे. त्यांची पत्नी सुजाता वय सदतीस आणि तीन वर्षाच्या मुलाने या हल्ल्यातून बचाव केला आहे. भरत भूषण आणि त्यांचे कुटुंब एप्रिल अठरा रोजी टूर ऑपरेटरमार्फत काश्मीरला प्रवासाला गेले होते. ते पूर्वी सॉफ्टवेअर अभियंता म्हणून काम करत होते आणि सध्या डायग्नोस्टिक सेंटर चालवत होते. भरत भूषण हे यशवंतपूरच्या सुंदरनगर भागातील रहिवासी असून मूळचे हावेरी जिल्ह्यातील राणेबेन्नूरचे आहेत. त्यांचे वडील सेवानिवृत्त सार्वजनिक शिक्षण उपसंचालक होते. त्यांचे पालक राणेबेन्नूरच्या देवीनगर येथे राहत होते. नंतर काही वर्षांपूर्वी ते बेंगळुरूच्या मत्तीकेरे भागात स्थलांतरित झाले. भरत भूषण बेंगळुरूमध्ये स्थायिक झालेले असून मूळचे हावेरीचे असल्याचे हावेरी पोलिसांनी पुष्टी केली आहे. दरम्यान केंद्रातील भाजप सरकार विरोधात लोकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. निवडणुकीच्या काळात अशा घटना घडल्यावर तातडीने कारवाई करणारे मोदी सरकार दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी असा लोकांचा रोष व्यक्त होत आहे.
जय श्रीराम, जय शिवराय. मी एकच आमच्या देशाचा पंतप्रधानांना सांगू इच्छितो की हे कृत्य काल झालेलं आहे आमच्या हिंदू बांधवावरती, भगिनीवरती, की हे कृत्य भयानक घडलेलं आहे. भयानक म्हटल्यानंतर कसं आहे, हे विचारून मारायचं म्हटल्यानंतर हे अतिमूर्ख आहेत. ते आतंकवादी आहेत काय त्यांचे सैनिक आहेत पाकिस्तानचे, ते हे नरेंद्र मोदींना लवकरात लवकर त्यांच्यावरती ॲक्शन घेऊन त्यांना की त्यांना असं मारायचं नाही की डायरेक्ट एन्काउंटर करायचं, शूटआउट करायचं त्यांच्यावर. आणि नरेंद्र मोदींना मी एक सांगू इच्छितो की आज इलेक्शनच्या टायमाला तुम्ही ॲक्शन घे घेता एवढंच नाही आहे, आज इलेक्शन नसतं त्या टायमाला तुम्ही ॲक्शन घ्यायला पाहिजे. माझी एक विनंती आहे की तुम्ही आता की ह्या ह्याच्यावरती आम्ही तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही ह्याच्यावरती ॲक्शन घ्याल म्हणून मी तेवढंच बोलू शकतो. आणि मो मोदींना सांगू इच्छितो की ह्याच्यावर लवकरात लवकर ह्या कारवाई व्हायलाच पाहिजे. कारवाई अशी व्हायला पाहिजे की नेक्स्ट टाइम पण आमच्या हिंदूवरती हल्ला व्हायचं नाही, ह्या दृष्टिकोन ही कारवाई व्हायला पाहिजे. जय हिंद, जय भारत.
काल जो जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं जो आपल्या हिंदू बांधवावरती भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातील सत्तावीस नागरिक मरण पावले. ह्या अशा हल्ल्याचा आम्ही आमच्या पूर्ण बेळगावकरांच्या वासी ब बेळगावकर वासियांच्या वतीनं आणि श्रीरामसेना हिंदुस्थान यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि जे कोण हे हल्ले हल्लेखोर आहेत यांचा मोदी गव्हर्नमेंटनं जशास तसं उत्तर देऊन ह्या सर्व हल्लेखोरांवरती जे आतंकवादी आहेत त्या आतंकवाद्यावर आतंकवाद्यांचा एन्काउंटर केला पाहिजे. आणि ज्या देशानं किंवा ज्या राष्ट्रानं अशा आतंकवाद्यांना खतपाणी घालण्याचं काम केलं पाय काम केलेलं आहे त्या राष्ट्राला संपूर्ण भारतानं नव्हे संपूर्ण जगानं एक होऊन या आतंकवादाचा समूळ नायनाट केला पाहिजे. आणि या नायनाट करण्याच्या कार्यात जगभरातील संपूर्ण हिंदुत्व जे हिंदुत्व आहेत, जे हिंदुत्ववादी संघटना आहेत, जे नागरिक आहेत, त्या सर्वांनी एक होऊन या आतंकवादाला संपवलं पाहिजे आणि या कार्यासाठी सर्वांनी पुढं होऊन अशा घटना पुढं होऊ नयेत याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. कारण जसं जम्मू काश्मीरमधील हिंदूवर हल्ला झाला तसं इथं हा हल्ला व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं आता ही थांबण्याची वेळ नाही, संपूर्ण समाजानं एक येण्याची वेळ आहे. तेव्हा संपूर्ण समाजाला आम्ही इतकं सांगतो सांगू इच्छितो, अशा हल्ल्यापासून सर्वांनी सावध राहून याचा आपण निषेध केला पाहिजे. धन्यवाद.
जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हरियाणाच्या कर्नाल जिल्ह्यातील सव्वीस वर्षीय भारतीय नौदल अधिकारी लेफ्टनंट विनय नरवाल यांचंही दुर्दैवी निधन झालंय. विनय नुकतेच लग्न करून सुट्टीवर काश्मीरला गेले होते. कोच्चीमध्ये कार्यरत असलेले विनय सोळा एप्रिल रोजी विवाहबद्ध झाले होते. त्यानंतर थोड्याच सुट्टीसाठी काश्मीरला गेले होते, असे संरक्षण अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यांचा स्वागत समारंभ एकोणीस एप्रिल रोजी पार पडला होता. मिळालेल्या माहितीनुसार नवविवाहित जोडपे हनीमूनसाठी पहलगाममध्ये होते. विनय नरवाल अवघ्या दोन वर्षांपूर्वी भारतीय नौदलात भरती झाले होते आणि कोचीमध्ये कार्यरत होते. त्यांचे निधन कुटुंबियांसाठी मोठा धक्का ठरला आहे. चार दिवसांपूर्वीच लग्न झाले होते आणि सर्वजण आनंदात होते, परंतु दहशतवाद्यांनी त्यांना ठार मारले आणि ते घटनास्थळीच मरण पावले अशी माहिती मिळाली आहे. अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम परिसरात प्रवाशांना लक्ष्य करून झालेल्या या घटनेने देशभरात तीव्र संताप उसळलाय. अनेक राजकीय नेत्यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. मंगळवारी झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जम्मू आणि काश्मीरच्या विविध भागात नागरिकांनी मेणबत्ती मिरवणुका काढल्या. Bureau report, K M M Marathi, Belgaum.